कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मेहकर तालुक्यातील बेलगावमध्ये शिक्षक श्री राऊत सर यांचा शिक्षक दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी आणि पत्रकार दीपक देशमुख यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. शिक्षक दिन हा शिक्षकाच्या कौतुकाचा एक विशेष दिवस आहे आणि एखाद्या विशिष्ट क्षेत्रातील त्याच्या विशेष योगदानाबद्दल किंवा सामान्यतः समुदायामध्ये त्याचा सन्मान करण्यासाठी उत्सवाचा समावेश असू शकतो. याच दिवशी ज्या शाळेत आपण जॉईन झालो त्याच शाळेमध्ये सेवा समाप्त झाली. अनेक विद्यार्थी त्यांच्या हातून घडले, अनेक विद्यार्थी हे सरकारी कर्मचारी झाले. त्यांनी फार काळ सेवा या शाळेमध्ये केली आणि अनेक विद्यार्थी घडून गेले होते. आदरणीय सर यांनी शाळेसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी तन मन लावून कार्य केलेले आहे. केवळ नोकरी म्हणून त्यांनी ही जबाबदारी पार पाडली नसून आपले जीवन ध्येय समजून आपले शिवाय पूर्ण केलेली आहे. सरांचे अध्यापन कौशल्य, विषयावरील प्रभुत्व आणि विद्यार्थ्यांसाठी आत्मीयता या गोष्टी मला अनुकरण वाटतात. अनेक वर्ष नोकरी केल्यानंतर प्रत्येकाच्या आयुष्यात न टाळता येणारा दिवस म्हणजे सेवानिवृत्ती. शासनाच्या विविध कालमर्यादानुसार श्री राऊत सर सेवामुक्त झाले आहेत. थांबावं वाटलं तरी थांबणार नाही. निरोपाचा हा हळवा क्षण बाहेर निघून गेलो तरी रेंगाळत राहील. या प्रांगणातच माझे मन. निरोपाच्या सोहळ्याची कधी करू नये खंत. निरोपानंतरच्या भेटीला नसतो कधीच अंत. बोललो असेल उलटून, झाल्या असतील चुका, विसरून सारे द्या आशीर्वाद, मनात काही ठेवू नका. जीव लावले गुरुजनांनी आई वडिलांसह आम्हाला. कसे सांगू किती दुःख होते सोडून जाताना तुम्हाला. किती सुखद असली तरी कुठेतरी संपणारी वाट असते, पण संपणाऱ्या या वाटेसोबतच जन्मणारी नवी पहाट असते. शांत सुस्वभावाचा असा त्यांचा मनमिळाऊ स्वभाव असलेल्या सर्व विषयाच्या अध्यापन करीत होते. कार्यक्रमाला शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी, गावातील नागरिक तसेच पत्रकार, गावातील उप-, नागरिक उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.